ज्ञानदेव तुकाराम. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतम्. येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसद्वचनामृतं च अद्वैतभावपटुताहितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव. श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं.
हे प्रभू.
panchikaran या ग्रंथामध्ये तेहतीस क्रमांकाची चौपाई चालू आहे. देहने हूँ माने जो कोई, महादोषो कहिए सोई, आत्मबुद्धी जेने भाई, महापुण्य जानिये ताई. म्हणून सद्गुरू सांगतात की हा देह विकारी आहे, दृश्य आहे, अनित्य, जड, परिच्छिन्न, सावयव आहे. हा जो स्थूल देह आहे तो विकारी आहे. हा जन्मतो, काही दिवस राहतो, वाढतो, राहतो, आहे का नाही, आणि मग नंतर याचा क्षय होतो आणि मग नाश होतो. म्हणजे जायते आस्ति वर्धते विपश्यते विपरिणमते आणि विनश्यती, म्हणजे ह्याला सहा विकार लागलेले आहेत.